नमस्ते, सुप्रभात. कसे आहात सगळे? हा कुंदा आहे, मदनबाण. त्याला आता पहिलं फूल येणार आहे. हा जो गेंदाचा मोगरा होता त्याचं हे एक फूल इथे गळून पडलंय, कारण काल पाऊस खूप होता. याला मी असं थोडंसं छाटणी केली आहे, त्यामुळे ना प्रत्येक पानाला इथे धुमारे फुटलेत. हे सदाफुली तर आता जिथे प्रत्येक कुंडीत येत आहे. हे बघा, इकडे पण आहे. बेल तर एवढा मोठा झाला आहे पिंपळ पानासारखा. पावसाचा माहोल.